नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज आपण अगदी थोड्या साहित्यांमध्ये खारे शंकरपाळे कशा पद्धतीने करायचे ते पाहणार आहोत. खारे शंकरपाळे पाहतोय आपण, त्याच्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. एक मोठ्या वाटी भरून मैदा घेतलेला आहे. नंतर कसुरी मेथी थोडीशी याच्यामध्ये मी चुरगळून घालणार आहे आणि रवा घेतलेला आहे अर्धा वाटी, ही छोटी वाटी आहे आणि 2 चमचे इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये काळं मीठ आपण घालतोय थोडंसं आणि ओवा घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे, या छोट्या चमच्यानी एक एक चमचा घेतलेला आहे. आणि आता याचा घट्ट गोळा भिजवून घेऊ. आता इथे एका ताटामध्ये सगळे पीठ एकत्र करून घ्यायचे आहे. मैदा घातलेला आहे मी, नंतर रवा घातलेला आहे, गव्हाचं पीठ, नंतर जिरं, ओवा, काळं मीठ घालत आहे, कसुरी मेथी घालत आहे आणि थोडंसं अगदी चवीपुरतं साधं मीठ पण याच्यामध्ये मी घालत आहे आणि 2 चमचे तेल घालत आहे इथे. आणि आता इथे आपण तूप पण वापरू शकतो. सगळ्या पिठाला हे तेल चोळून घ्यायचं आहे. आता इथे सगळ्या पिठाला मी तेल छान चोळून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत याचा घट्ट गोळा भिजवून घ्यायचा आहे. इथे मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता या पिठाचा मी गोळा तयार करून घेते. आता इथे घट्ट गोळा भिजवून झालेला आहे आणि अशा पद्धतीने मी छान पीठ सगळी भिजवून घेतली. आता 15 ते 20 मिनटं हा गोळा असाच झाकून ठेवायचा आहे, म्हणजे याच्यामधला जो रवा आहे तो छान फुलून येईल. आता मी असंच झाकून ठेवते. 15 ते 20 मिनिटानंतर छान इथे गोळा मुरलेला आहे आणि मी आता झाकण काढून घेतलेला आहे आणि परत एकदा छान असं चुरून घेते. शंकरपाळे करण्यासाठी इथे मी सारण तयार करत आहे. त्याच्यासाठी 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मैदा घालायचा आहे आणि छान फिरवून घ्यायचा आहे.
आता इथे अशा पद्धतीने मी हे सारण तयार केलेलं आहे. आता आपण शंकरपाळे तयार करण्यासाठी पोळी लाटून घेणार आहोत. इथे आता एकसारखा गोळा मी करून घेतलेला आहे आणि आता याचे सारखे भाग करून घ्यायचे आहे. म्हणजे सगळ्या पोळ्या आपल्या एकसारख्या येतील. आणि आता याची एक एक याची आपल्याला साधी पोळीसारखी पोळी लाटून घ्यायची आहे. इथे मी आता एकसारखी पोळीसारखी पोळी लाटून घेत आहे आणि खालच्या बाजूने आपण घोळण म्हणून थोडंसं मैदा लावू शकतो किंवा तूपही लावलं पोळपाटाला तरी चिटकत नाही. पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. फार जास्त पातळ नाही तर फार जास्त जाड नाही. इथे आता मी लाटून घेतलेली आहे आणि आता बाजूने ताटामध्ये ठेवून घेते अशाच पद्धतीने. इथे आता मी लाटून घेत आहे. आता इथे माझ्या सगळ्या लाटून झालेल्या आहेत.
आणि एवढ्या पातळ मी लाटलेल्या आहेत. इथे 5 पोळ्या माझ्या लाटून झालेल्या आहेत. आणि आता आपण शंकरपाळे कसे करायचे ते पाहणार आहोत. आता मी इथे एक एक पोळी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती जे सारण तुपाचं आणि मैद्याचं केलेलं होतं ते सगळ्या बाजूने लावून घ्यायचं. आणि परत दुसरी पोळी याच्यावरती ठेवायची. अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या ठेवून घ्यायच्या. आणि आता शेवटची पोळी मी याच्यावरती ठेवून घेत आहे. आणि याच्यानंतर आपल्याला या सगळ्यांची एक मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. एवढी जाडी झालेली आहे ही. आता लाटून घेते. आता इथे मी घोळण लावून घेतलेला आहे थोडंसं आणि आता याची पोळी लाटून घेत आहे. आणि जेवढी लाटता येईल तेवढी लाटायची आहे. आता इथे माझी छान पोळी लाटून झालेली आहे आणि एवढी जाड मी ठेवलेली आहे, फार पातळ किंवा फार जाड ठेवलेली नाही, कारण तळल्यावरती खूप मोठे शंकरपाळे होतील, त्याच्यामुळे अशी मीडियम ठेवलेली आहे. आता आपण याचे शंकरपाळे करणार आहोत. त्याच्यासाठी मी औषधांच्या बॉटलचं जे झाकण असतं ते घेतलेलं आहे आणि पोळीच्या मधोमध आपल्याला अर्ध्या बाजूने आपल्याला याचे शंकरपाळे कट करून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे पटापट पटापट शंकरपाळे आपले तयार होतात. अशा पद्धतीने आपण पटापट पटापट शंकरपाळे करू शकतो. फार वेळ याला लागत नाही. इथे आता सगळे माझे करून झालेले आहे आणि एवढे झालेले आहे. आता आपण तळून पाहूया. तळण्यासाठी आपण तेल किंवा तूप काहीही वापरू शकतो. आता इथे मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल किंवा तूप कशाहीमध्ये आपण हे शंकरपाळे तळू शकतो. मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे, फक्त अगदी कडक केलेले नाही. आता याच्यामध्ये सोडून देते. आणि काजूसारखा आकार या शंकरपाळ्यांना येतो. आणि सतत खालीवर खालीवर करत राहायचे झाऱ्याने, म्हणजे आतमधून पण छान शिजले जातील आणि एकाच बाजूने तळले जाणार नाहीत. आणि सोनेरी रंगावरती आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये जी ही पानं दिसत आहेत ही कसुरी मेथीची पानं आहेत.
आता इथे छान झालेले आहेत आणि मी काढून घेते. आणि अशाच पद्धतीने सगळे शंकरपाळे मी तळून घेते. आता इथे दुसरी बॅच पण मी तळून घेत आहे. आता इथे दुसरी बॅच पण माझी तळून झालेली आहे, मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने सगळे शंकरपाळे तळून घेते. तर अशा पद्धतीने माझे शंकरपाळे सगळे तळून झालेले आहेत आणि छान खुसखुशीत झालेले आहेत. याला असे लेयर पण सुटलेले आहेत. तळत असताना अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे शंकरपाळे तळायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत छान तळले जातात. तर नक्की करून पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.